ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात येणाऱ्या कृषी प्रदर्शनानिमित्त होम मैदानाची पाहणी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, कृषी प्रदर्शनाचे चेअरमन गुरुराज माळगे, बाळासाहेब भोगडे, शिवशंकर बिराजदार, विद्याधर मुलगे, भीमाशंकर पटणे, रतन रोके आदींनी केली. यंदाच्या कृषी प्रदर्शनाचे हे दुसरे वर्ष असून यावेळी आयोजित करण्यात येणाऱ्या भव्य दिव्य अशा कृषी प्रदर्शनाचा आढावा कमिटीने घेतला. दरम्यान पाहणी केल्यानंतर तात्काळ मैदानाची स्वच्छता आणि विविध सुविधांची पूर्तता करण्यास सूचना यावेळेस देण्यात आल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.